तांदूळ टाक. हा नाही सगळं वाट.
मोदक तयार होत आहेत. हे बघा, मस्त कळ्या निघाल्या. अशा मेन कळ्या निघाल्या पाहिजेत. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि आज गणपती घरी आणणार. आता काल आम्ही चौकीत आणून ठेवले आहेत गणपती, तर ते आता घरी घेऊन यायचे आणि आज गणपती मकरामध्ये बसणार आहेत. फायनली काल आगमन झालं, म्हणजे चौकीमध्ये आले आमचे गणपती. तर आता जाऊया चौकीमध्ये. हे बघा, हे सगळं हार, कपडा, कंटी वगैरे सगळं घेतलेलं, अगरबत्ती वगैरे. आता ताशांचा आवाज येईल थोड्याच वेळात. जाऊया, थोडे ताशेकर करूया आणि आपल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन येऊया. तर चला शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सगळे ताशे तयार झाले, वाजवायला सुरुवात आहे आणि बेबीची अजून झोप नाही झाली. हे बघा, ह्या साईडला जेवढे आहेत ना गणपती, ह्या साईडला इकडे इकडे घरामध्ये जेवढे आहेत तेवढे गणपती जे वाजवायचे गणपती होते ना, वाजवत न्यायचे होते, ते गणपती आता गेलेले आहेत ह्या साईडला. खालती अजून एक वाजवत न्यायचा आहे, तर तो जेव्हा निघेल तेव्हा आपण पण गणपती घेऊन निघू इथून खालती. आणि वाजवत घेऊन जातात ना त्यांच्याकडे नंतर मग आरतीला जावं लागतं, नंतर मग नाचायला वगैरे दुपारी जातो आपण. सो मजा येते. थोड्याच वेळात आपण इथून गणपती घेऊन जाऊ. हे बाकीचे अजून गणपती आहेत खालच्या साईडला, जेवढ्यांची घरं आहेत ना या साईडला इकडे, तेवढ्यांची अजून आहेत गणपती इथे. आणि रात्री आम्ही डायमंड वर्क बघा कसलं केलं आहे. हे बघा, त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल लुक कसा होता आणि आताचं बघा. हे बघा, हे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे इकडून. आणि हे जे आहे ना, ही पट्टी वगैरे लावलेली आहे, खूप छान. आता गणपती बघा किती शोभून दिसतोय.
आपलं मंदारचा आणि गणपती बघा सर्वात हाईटला आहे. <laughs> आणि हा इथे एक आहे. हे दोन गणपती मोठे आहेत. हा, दोन गेले गणपती आता वाजवत नेले. इथं अशी पूजा करून गणपती घेऊन जातो आम्ही. हे बघा सगळ्यांचे गणपती आहेत लाईनीमध्ये. पुढे चल, पुढे चल, पुढे चल, वरती जा, तिथे चढ जा वर.
गणपती.
अशी करा. अगं नाद मानता तो वर पाणी वर आणता. इथं कपाळाला लाव, पायच्या लाव. ताट बसवली तर काय तांदूळ टाक. हा नाही सो वाट नाही आता त्याला जाऊ द्या. बावीसला लाव.
मागे थांब, मागे थांब, मागे.
मग लाव त्याला जातोय ना गाडीत तर मग मला तर लावते खरा.
इथली लाईट नाही लावली.
लाव रे, एक लाव, एक तिकडली एक बंद कर.
गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे घरी. हे बघा. नंतर आपण पूजा करताना आपण मकरामध्ये बसवणार आहोत.
भावीस बिवीस आला दम ह्याच्यावर ठेव. रातभर नाचले ना.
आणि इकडे झालेलं आहे पावसाचं दमदार आगमन. सकाळी मस्त मोठी सर येऊन गेली, एकदम मोठी. याकडून पाणी वगैरे गेलेलं या साईडने. आणि आत्ता आलाय बघा किती जोरात. आणि नशीब गणपती घरी आणल्यानंतर आता आला. आता येऊन आता किती तरी 5 ते 10 मिनटं झाले असतील गणपती आणून, आणि आता आला पाऊस. बरं झालं. काही जणांचे अजून असतील गणपती ऑन the way. हा बघा. आणि आज गणपती बाप्पांसाठी 21 मोदकांचा नैवेद्य बनणार आहे. तर ती सगळी तयारी चालू आहे किचनमध्ये. इथे पिऊ आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
इकडे बेबी आहे, बेबी पण कामाला लागले, चिकू पण आहे. हा इकडे आला श्रेयस. आणि इथे सारण झालं ना तयार.
हम्म.
काय काय टाकलं याच्यामध्ये?
नारळ, ओला नारळ टाकलाय, परत गूळ टाकलाय चिरून, काजू बदाम आहे आणि तूप घातलंय त्याच्यात.
हां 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 हां. अच्छा.
खसखस नाही भेटले, नाही घातले आणि वेलची घातली.
आणि ते भाजून घ्यायचे आहे ना?
हम्म.
हे बघा. आणि नंतर मग आपण तांदळाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत.
हा, पीठ केलवलंय.
याला काय बोलतात?
पीठ म्हणजे असं वाफवलंय.
अच्छा, वाफवलेलं पीठ आहे तांदळाचं पीठ.
हा, ते आता मळायचं आणि बनवायचं.
मळायचं आणि नंतर मग मोदक बनवायला घ्यायचे.
बनवायचं.
तर आज मस्तपैकी उकडीचे मोदक आपल्याला खायला भेटतील.
काकी मुंग्या आल्या.
इकडे टाकले घी,
तूप आहे, घी नाही, तूप बोलायचं.
तूप. ओके, हे तुपात मळून घेणार.
ताप.
हा बेबी, ए तुपात मळून घेणार. बोल काहीतरी. हय.
बोल.
हां
बिंदास बोल, आपलाच काका आहे.
बेबी. <laughs> बेबीनी मस्त पीठ मळला नाही.
नाही ग, वादवाल्यांचा काका येतो, आपला नाही तो.
हे बघा, आता ते तुपामध्ये
तो पण तूप बीप घेऊन.
तूप बीप घेऊन.
मस्तपैकी
तो तू कशात?
व्यवस्थित मळून घ्यायचे.
हा झाली झाली.
बघायला किती जण, इकडे एक, इकडे एक.
मी काय बघतो इथं.
हा चाय होत
दोन कप कशाला? ह्याला म्हणतात पीठ.
एकदम नरम नरम झालंय.
ह्याच्या भाकऱ्या पण किती मस्त येतील.
हा, म्हणजे भाकरी चावतोय की नाही कळणार पण नाही, <laughs> एवढे सॉफ्ट असते.
सॉफ्ट सॉफ्ट.
मोदक तयार होत आहेत. हे बघा, मस्त कळ्या निघाल्यात.
हे मला पण बनवून देणार आहे.
अशा मेन कळ्या निघाल्या पाहिजेत.
मला पण देणार आहे बनवून.
हो हो, साच्याची गरज नाही.
आपल्याला जमतात तशी बनवायची.
आणि इकडे बेबी हे अशा छोट्या छोट्या काय बोलतात त्याला, पोळ्या बनवून देते
पारी लागते पारी बेबी.
मोदकासाठी. आणि ह्या जाळीवरती ठेवून द्यायचे मोदक. थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे चुलीवरती.
नंतर म्हणजे नंतर
आणि हे पूर्ण भरलं की आपल्याला 21 मोदक तरी कमीत कमी 21 तरी झाले पाहिजेत.
त्यामध्ये काजू बदाम असले की मस्त लागतं, मला लय आवडतं.
आणि टाकलेस ना त्यामध्ये
टाकतेच ना.
असे मोदक मस्त हाताने मस्त येतात एकदम.
हे बघा.
इकडे तोपर्यंत ही पूर्ण जाळी भरली पाहिजे. नंतर मग वरती झाकण मारून ठेवू.
आणि आमचं
चुलीवरचे उकडीचे मोदक.
आमचं
आणि इकडे पण मोदक चालू आहेत. कसले मोदक बनतायत
ते केसर आला काय
हा.
चिकू दाखव, काय कसला मोदक बनवतोयस?
काय केस ए तू केस.
नाही.
इकडे मोदक रेडी झालेत, हे बघा.
हे बघा.
आणि हे इकडे रेडी करायचे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून 2 ॲड केले की आपले 21 मोदकाचा गणपती बाप्पासाठी नैवेद्य रेडी. हे बघा, मस्त उकडीचे मोदक, 21 मोदक आज गणपती बाप्पाला. आणि इकडे बाबा नैवेद्य दाखवत आहेत. आज भाताचा नैवेद्य आहे. आता दर दिवशी भाताचा नैवेद्य ना, दर दिवशी भाताचा नैवेद्य. आज बघा मस्त दुपारचं जेवायला आम्ही बाहेर बसलोय, अंगणामध्ये बसलोय कट्ट्यावरती. आणि पावसाची एक सर लागून गेली आता. आणि इकडे आहे आजचा फेवरेट उकडीचा मोदक, जो आज भरपूर जण बनवतात घरी.
दीदी भरवायचं ना, काम करून घे. आता बाहेर जेवायचं नाही ना.
मस्त आहे, जबरदस्त.
तुला नका म्हणून त्याला भरतच नाही काय.
या मोदक खायला, उकडीचा मोदक. आणि आहे चवळीची भाजी, बटाटा, गोडी डाळ, भात आणि पुरी.
ह्या तरी खायचा का भात? नाही तर लाफा
हे आजचं जेवण आहे.
चंपा
दुपारचे 2 वाजून गेलेत आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. तर या जेवण करायला. आणि इकडे बसला आहे श्रेयस. टी शर्ट कुठं गेला? विकलास?
गरम होतो.
सगळे बाहेर हवेवरती आले आहेत जेवायला.
लग्नाच्या पंगतीला.
पंक्तीला मस्त वाटतं जरा अंगणात बाहेर येऊन असं जेवायला दुपारचं आणि सकाळचा नाश्ता करायला.
तिने काय वाईट केलंय?
ते खाऊ देत नाही त्यांना, त्यांना पळवून लावते. ती पण तिकडे जाणार. अरे भरपूर आली ना रे कोंबडी.
हा
कोंबडी भरपूर आली.
मग
गौरी होतात त्या दिवशी एकाची विकेट पडणार आहे. अरे ए एकाची तरी विकेट पडणार आहे गौरी होतात त्या दिवशी.
हा.
<laughs>
आगमन लागेल.